हॅलो, नमस्कार. कसे आहेत सगळे? मस्त मजेत ना? मजेतच असायला हवं. मी सुकन्या स्वागत करते तुमचं आजच्या एका छान अशा व्हिडिओमध्ये. दिवसाची खरी सुरुवात आहे ना आपली किचनमधूनच होत असते. सकाळी उठायचं, आवरायचं आणि त्याच्यानंतर मग किचनमध्ये जाऊन काही आपली जी कामं आहेत ना ती करायची. प्रत्येक गृहिणीचं रुटीन आता सेट झालेलं असणार आहे, कारण आता सगळ्यांच्या स्कूल परत ओपन झालेले आहे. त्याच्यामुळे प्रत्येक आईची ही सकाळची सुरुवात अशीच होत असणार, माहिती आहे मला. इथं सकाळचा धनूचा टिफिन मी बनवायला घेतला होता. पहिलं सगळं आवरून घेतलं माझं स्वतःचं आणि त्याच्यानंतर म्हटलं तर बनवूयात. आणि हीच वेळ असते सकाळची, म्हणजे फ्रेश वाटतं किचनमध्ये गेल्यानंतरनं. आणि आवरून सगळं मग मी भाजी बनवायला घेतली. तर मला भेंडीची भाजी बनवायची होती. आधीसारखं नाही आहे, लास्ट इयर त्याला ना काही दिलं तरी चालून जायचं, म्हणजे थोड्या वेळासाठी स्कूल असतं असायचं आणि दुपारच्या जेवणापर्यंत तर घरी पण यायचं, त्याच्यामुळे टेन्शन नसायचं. आता दुपारचं जेवण त्याचं स्कूलमध्येच होणार, सो हेल्दी द्यायचं आहे आणि पोट भरेल असं पण पाहिजे. आणि म्हटलं चला भाजी चपातीच रोजच्या टिफिनला द्यायची, आपण दुसरं काहीच द्यायचं नाही. भेंडीची भाजी बनवायची होती, त्याच्यासाठीच फक्त पाच सहा भेंड्या छान अशा कट करून घेतल्या आणि जराशा जाडच ठेवल्या, म्हणजे त्या व्यवस्थित होतील. नाहीतर एकदम बारीक कट केलं ना की मग ती भेंडी काही व्यवस्थित बनत नाही, चिकट चिकटच राहते. हा माझा एक्सपिरियन्स आहे. ह्याच्या आधी मी हे मला म्हणायचे सारखी की मला भेंडीची भाजी बनवता येत नाही, पण दरवेळेस ना मी एकदम बारीक कट करायची. ह्यावेळेस जराशी मोठी ठेवली, पण ज्यावेळेस मोठी ठेवली ना त्याच वेळेस भाजी खूप छान झाली. इथं स्पायसी वगैरे काहीच त्याच्यामध्ये टाक टाकणार नव्हते, फक्त मीठ टाकणार होते. आणि म्हटलं बघू ह्याला त्याला अशी आवडते का, त्याने आत्तापर्यंत भेंडी कधीच नव्हती खाल्लेली, म्हणून म्हटलं तशी बनवून बघते. चपातीचं पीठ आधीच भिजवून ठेवलेलं होतं आणि असं वाटलं की उगीच भिजवलं, तर ती जी कणिक आहे ना तिला अजिबात चिकटपणा नाही आहे, त्याच्यामुळे ना चपाती थोडीशी लाटून झाली ना की लगेच फाटते. त्याच्यामुळे मला काय करावं हेच समजत नव्हतं. मम्मीला विचारलं तर मम्मी बोलली की मळून नाही ठेवायचं, डायरेक्टली करायला घ्यायचं, तेव्हा चपात्या चांगल्या होतील. तू जर मुरत ठेवली तर त्या चपात्या अजिबात चांगल्या होणार नाहीत. आणि आत्ताच रानातले गहू निघाले होते ना हे, तर त्याचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे आणि खडे पण एवढे जास्त आहेत ना की काही सांगायलाच नको. आता हे एवढं कसं संपवायचं ना ते मलाच मोठा प्रश्न पडला आहे. तिन्ही गॅस चालू होते, एकीकडे चपात्या करायला घेतल्या होत्या, दूध गरम करायला ठेवलं होतं आणि भाजीसुद्धा शिजत होती. आणि ही सकाळची घाई गडबड अशीच असणार आहे. माझं म्हणणं असं असतं ना, म्हणजे मला असं वाटतंय की धनुषला स्कूलला सोडायला जायच्या आधी ना माझा टिफिन तर झालाच पाहिजे, माझंही जेवण बनवून झालं पाहिजे, कपडे वगैरे भिजत घालायची किंवा देवपूजा करायची, झाडलोट ह्या सगळ्या गोष्टींना मला करायच्या आहेत. पण ना जर असं चांगलं वळण लागायला आपल्याला खूप जास्त वेळ लागतो. पण मी ठरवले आता की हेच आपण रुटीन फॉलो करायचं आणि त्याला सोडून आल्यानंतर ना फक्त जी काही धुणी भांडी असतात ना तेवढे करायचं, असं फरशी, आणि तो आल्यानंतर ना रिलॅक्स राहायचं. नंतर ना त्याचा होमवर्क, असं दिवसभराचं रुटीन फिक्स होऊन जाणार आहे. आणि खरंच सांगते असं दहा मिनटंसुद्धा वेळ स्वतःसाठी भेटणार नाही. जसं त्याचं स्कूल सुरू झाले ना, म्हणजे आता स्कूल सुरू होऊन त्याचं तीन चार दिवस झाले, त्या तीन चार दिवसामध्ये मी फक्त एक दोन दिवस व्हिडिओ टाकले असतील, बाकी दोन दिवस मी व्हिडिओ टाकलेच नाहीत, कारण एडिटिंगलासुद्धा वेळ नाही भेटला. असं होतं आहे ना की संध्याकाळी लवकर झोपायचं म्हणजे सकाळी लवकर जाग येईल आणि सगळ्या गोष्टी वेळेत करू शकतो. त्याच्यामुळे ना यूट्यूबला द्यायला मला जास्त वेळ भेटणार नाही असं वाटते. आता तरी थोडे दिवस रिलॅक्स आहे, थोडे दिवस म्हणण्यापेक्षा एक दिवस अजून रिलॅक्स असेल मी. मंडेपासून जो होमवर्क येईल ना तो खूप जास्त असणार आहे, कारण टीचर तशा बोलल्या पण आहेत की ह्या वर्षी होमवर्क जास्त असणार आहे म्हणून. आणि मग दोन वाजता स्कूलमधून म्हणजे दोन वाजता स्कूल सुटतं, अडीच पावणे तीनच्या दरम्यान घरी येतो आम्ही, म्हणजे एवढा वेळ लागतोच, थोडंसं मॅडमशी बोलणं वगैरे होतं कधीतरी, नाहीतर मग असं अडीचपर्यंत तर आम्ही घरी येऊन जातो दोघं पण. तिथनं आल्यानंतर ना तो झोपणार वगैरे, त्याच्यानंतरनं मग त्याचा होमवर्क घ्यायचा, रात्रीचं जेवण बनवायचं, एडिटिंगला कधी वेळ भेटणार, बाकीच्या अशा गोष्टी बऱ्याचशा आहेत. पण बघू जसं पॉसिबल होईल तसं व्हिडिओ टाकणार, शॉर्ट व्हिडिओ तर रोजच्या रोज टाकणारच. भाजी चपाती बनवून घेतली आणि मग धनुषला उठवण्यासाठी आले. दोन तीन दिवस झाला तो खूप जास्त एक्सायटेड होता की मम्मी मला स्कूलला जायचं आहे म्हणून. फायनली तो दिवस आज आला, पण त्याला अजिबात उठायची इच्छा होत नव्हती, कारण गावाकडे झालेले दगदग, गावाकडे सकाळी सहा साडेसहाला उठायचा आणि इथं आल्यानंतर ना मग इथलं रुटीन तो फॉलो करतो, बारा वाजता उठायचं, कधी दहा वाजता उठायचं. त्याच्यामुळे ना आज कंटाळा करत होता उठण्यासाठी, पण ठीक आहे म्हटलं थोडंसं खेळूयात त्याच्यासोबत. एकदा का मुलांचा मूड फ्रेश झाला ना की मग काहीच टेन्शन नसते. आणि मला असं आठवतच नाही की धनुष माझा कधी झोपेतून उठलाय आणि रडलाय, अजिबात नाही कधीच. तो लहान, इतका लहान होता, म्हणजे मी तो सहा महिन्याचा असताना मी त्याला पुण्यामध्ये घेऊन आले, पण त्यावेळेस तो ना पाळण्यामध्ये खेळायचा. पाळण्याची सवय पण त्याला जास्तीत जास्त सात आठ महिनेच होती. त्याच्यानंतरनं तो आमच्याजवळच खाली झोपायला लागला, कारण एवढा काळजाचा तुकडा मी दोन मिनटंसुद्धा मायापासून असं लांब ठेवत नाही आणि त्याला ठेवलासुद्धा नाही. झोपेतून उठून आला तो आणि लगेच टिफिन ओपन करून बघितला की मम्माना त्याच्यामध्ये काय भरले, पण मी त्याला सांगितलं अजून टिफिन मी पॅक केलेला नाही आहे. त्याला आंघोळ घातली आणि आजच्या दिवस असा कलरचा ड्रेस घालणार होते, कारण आज फोटोज वगैरे होणार त्यांच्या स्कूलमध्ये, मॅडम औक्षण वगैरे करतात म्हणून मग साधाच ड्रेस असा घालून त्याला पाठवलं, छानसं तयार केलं, दूध प्यायला दिलं आणि दूध पिल्यानंतर ना थोडीशी एनर्जी येते, मग काय त्याला लवकर भूक नाही लागणार. त्याचं आवरून त्याला शांत बसवून दिलं आणि मग मी इकडे ना त्याचा टिफिन पॅक करायला घेतला. आता भर तुमच्या साऱ्या भरपूर जणांच्या अशा कमेंट होत्या की त्याला प्लास्टिकचा टिफिन यूज करू नको. फायनली ह्या वर्षी मी त्याला असा टिफिन घेतला आणि मला पण खूप छान वाटते. पण खरं सांगू का, त्या भाजी चपातीचं जेवढं वजन होत नसेल ना तेवढं त्या डब्याचं वजन होते, त्याच्यामुळे मला खूप जास्त कंटाळा येतो आहे. पण असे ह्यातले छोटे डबे भेटतच नव्हते म्हणून मला हा घ्यावा लागला. पण असू दे, छान आहे. टिफिन बॅगमध्ये फक्त टिफिनच बसतोय आता. इथे छान असा टिफिनसुद्धा भरून झाला. वॉटर बॉटल आधीच भरून ठेवलेली होती. घरामध्ये असं वाटतं ना की काहीच कामं नसतात, पण जे किरकोळ कामं असतात ना ते भरपूर असतात. आपण स्वतः ते फेस करत असतो आणि आपण दुसऱ्याला नाही सांगू शकत की मला इतकं काम असते म्हणून. असो, प्रत्येक जी गृहिणी आहे ती रिलेट करू शकते. इथं त्याचं आवरून घेतलं. त्याच्यानंतर बाहेर पाऊस पडत होता. मला सगळ्यात मोठं टेन्शन असतं ना पाऊस असल्यानंतर मी धनुषला कसं घेऊन जाऊ, पण तेवढी एनर्जी पण आहे, तेवढं एनर्जीनं करावंसुद्धा लागते. पावसात असं जायचं म्हटलं ना तर त्याला अक्षरशः अख्ख्या रस्त्यानं उचलून घ्यावं लागते. बघू, हे म्हटले की बस झालं आता रिक्षाच लावूयात आपण त्याच्यासाठी. आणि असं रिक्षामध्ये पण त्याला असं एकट्याला नाही पाठवू शकत, कारण धनुष खूप जास्त उन्हाळा आहे, तो कधी काय करेल ना सांगू शकत नाही. मला सगळे एकच प्रश्न विचारतात की तू धनुषला नक्की सांभाळतेस कसं, कारण सगळ्यांनी आत्ता त्याला जवळून बघितलं की हा तो किती त्रास देतो म्हणून. पण शेवटी आपलं आहे म्हटल्यानंतर ना आपल्याला ते व्यवस्थित सांभाळावंच लागतं. असा विचार केला आहे की आता रिक्षा लावायची आणि मग जाताना त्याला घेऊन जाणार, येता मी येताना मी परत एकटी येणार, परत जाताना एकटीच जाणार आणि त्याला येताना मग येताना रिक्षामध्ये घेऊन येणार. असं काही बरंचसं मोठं प्लॅनिंग आहे, पण बघू आता कसं सक्सेस होतं आहे ते. इथे छान असं आवरून त्याला स्कूलमध्ये पहिलं सोडून आले आणि तो किती हॅप्पी होता. म्हणजे मला आठवतच नाही की तो रडलाय कधी स्कूलला जाताना की नाही जायचं आहे मला कधी. उठतानासुद्धा कधीच नाही त्याने त्रास दिला की मी नाही उठणार आहे आता, उठून परत झोपतोच लगेच म्हणून. अगदी डोळ्यावरती झोप असेल ना तरी पण त्याला आनंद असतो की काय नाही मला आता स्कूलला जायचं आहे म्हणून. त्याला सोडून आल्यानंतर ना मग लगेच मी कामं करायला लागले. त्याच्याकडे ना एवढ्या साऱ्या जीन्स आहेत ना मी सांगू शकत नाही. आणि आधी त्या वापरून झालेल्या आहेत दोन चार दोन चार वेळा आणि त्यांचा काय प्रॉब्लेम झाला ना ते मला माहीतच नव्हता. मग रात्री मी एक जीन्स काढली होती की म्हटलं अरे अच्छा ही तर आपण खूप दिवस झाला घातलेलीच नाही, मग आपण उद्या घालून पाठवू शकतो. ते पॅन्ट घातली आणि अक्षरशः ती कळलं घातल्यानंतर ना की ती मध्येच फाटली म्हणून परत काढून ठेवली. अशा चार पाच जीन्स मी वरती काढून ठेवल्या होत्या. आल्यानंतर त्या घड्या करून ठेवल्या आणि घरामध्ये सगळीकडे पसाराच पसारा घातला होता. त्याचे पेन्सिल वगैरे मी शोधत होते कुठं ठेवलं आहे ते, त्यासाठी हा कॉर्नर वगैरे बाहेर काढला होता. बघितलं त्यात मला काही पेन्सिल सापडलीच नाही. विदाऊट पेन्सिलचाच मी त्याला स्कूलमध्ये पाठवला आणि आल्यानंतर मग आवरायला घेतलं. ह्या छान कंपास बॉक्स आणलेला, पण तो एवढा मोठा आहे ना की इतकं त्याचं वजन होईल म्हणून मी त्याला स्कूलमध्ये देऊनच म्हणजे पाठवून दिलाच नाही त्याच्यासोबत. हॉलमधला पसारा आवरून घेतला, बेडरूममधला पसारा आवरला आणि कपडे भिजायला घातली होती सगळी कामं आवरण्याच्या आधी. मग म्हटलं आता चला कपडे धुवून टाकते.
बाहेर तर पाऊस पडतच होता, तरी पण मी कपडे धुवून सुकण्यासाठी टाकली. म्हटलं जाऊ दे, कधी वाळतील ना चार दिवसांनी तेव्हा वाळतील, नाहीतर बाथरूममध्ये उगीच ह्या सगळ्या गोष्टींचा पसारा होतो. गावाकडून आणलेली अर्धी कपडे धुवून झालेत. आता ही रेग्युलरची कपडे होती आणि अजून जी कपडे आहेत ना ती गावाकडची आहेत. जेव्हा कधी पाऊस नसेल ना त्या दिवशी मग मी सकाळी सकाळी धुण्यासाठी काढणार, म्हणजे वाऱ्यानं म्हटलं तरी कपडे छान सुकतात. ह्या वर्षी एवढा पावसाने धुमाकूळ घातला ना की काय सांगायलाच नको. कधी हा बंद होणार त्याची मी वाट बघतीये. इथं दुपारची सगळी कामं आवरून झाली होती. धनुषला स्कूलमधून घेऊन आले आणि लवकरच जेवण बनवायला लागले होते. हा व्हिडिओ आहे बुधवारचा. त्या दिवशी आम्ही जाणार होतो ह्याला उरसेला भाजी आणायला, पण हे म्हटले की मी येतो लवकर म्हणून, आणि नेमकं लवकर यायच्या टायमिंगला उशिरा आले. नेहमीच असं करतात, ज्या दिवशी मी म्हणते ना लवकर आपल्याला बाहेर जायचं त्या दिवशी हमखास उशीर करणार म्हणजे करणारच. असो त्यांच्या हातात नाही आहे, त्याच्यामुळं रागवून पण काही उपयोग नाही. मग इथं मी लवकर जेवण बनवायला घेतलं होतं. जवळजवळ चार वाजले असतील मला, मी वडी बनवायला घेतली होती. चार पाच दिवसापूर्वीच मी आळू पा आळूची पानं जी आहेत ना ती आणून ठेवली होती. नशीब एवढं चांगलं ना की ती पानं अजिबात खराब झालेली नव्हती, आहे तशी टवटवीत होती. स्वच्छ धुवून घेतली आणि बेसन पीठ कालवायला घेतलं. तर बेसन पिठामध्ये मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची बारीक केलेली होती ते टाकलं. जिरं बारीक करताना ओवासुद्धा टाकायचा, त्याने फ्लेवर खूप छान येतो. हळद टाकली, मीठ टाकलं, व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि हे सगळं चालू असतानाच लाईट गेली, त्याच्यामुळे व्हिडिओ थोडासा असा काही असा काहीसा दिसतोय. इथं छान असं बॅटर बनवून घेतलं. बॅटर थोडंसं माझ्याकडून पातळ झालेलं आहे, पण ठीक आहे, ते वे वड्यांना व्यवस्थित लागलं. जेव्हा जास्त घट्ट असतं ना त्यावेळेस खूप छान होतं. लाईट तर गेलेलीच होती म्हणून पुढचा काही व्हिडिओ शूट नाही केला. डायरेक्टली वड्यांना म्हणजे पानांना जे पीठ भिजवलं होतं ना ते सगळं लावून घेतलं. एका टोपामध्ये खाली पाणी टाकलं, त्याच्यावरती मग चाळ चाळणीमध्ये ना वड्या ठेवल्या होत्या. पण वड्या ठेवण्याच्या आधी चाळणीला मी तेल लावलेलं होतं, वरून झाकण ठेवलं. आता हे पंधरा मिनिटांसाठी असंच ठेवून दिलं. पंधरा मिनिटांमध्ये ते छान शिजेल. तोपर्यंत पसारा आवरता आवरता मी एकीकडे चहा ठेवला होता आमच्यासाठी, धनूसाठी आणि माझ्यासाठी. तोपर्यंत मला वाटते पाच साडेपाच झालेले होते आणि धनूला दूध प्यायला दिलं, मी चहा प्यायला घेतला आणि बिस्किट आणत होते का काहीतरी करायला गेले आतमध्ये, तोपर्यंत धनुषने ना सगळं दूध सांडलं. म्हणजे सोप्यावरती तर सांडलंच, पण खाली पण सांडलं होतं. आणि फक्त मी त्याकडे डोळं वटारून बघितलं तर त्याला एवढं कसं तरी वाटलं. गेला, ही वाईप्स घेतली आणि ते वाईप्सने सगळं क्लीन करून घेतलं. मला इतकं भारी वाटत होतं ना, म्हणजे असं पण नाही की नुसतं पुसायचे म्हणून पुसला आणि बाजूला झाला, असं नाही. जायचा, वाईप्स पिळून आणायचा आणि ते तिथं गेल्यानंतर बघितलं मी कसा पिळतोय तो. अक्षरशः बेसिनमध्ये पण ह्याच्या आधी दोन तीन वेळा त्यांना वाईप्स पिळलेल्या होत्या, ते दूध तसंच सांडलेलं होतं. मला एवढं म्हणजे भारी पण वाटत होतं आणि रागसुद्धा येत होता आणि कीवसुद्धा येत होती की एवढ्याशा जीवाला काय एवढं सगळं कळत असेल म्हणून.
बघू शकता इथं छान अशा माझ्या वड्या बनवून तयार झालेल्या आहेत आणि पाच ते सहाच पानं होती. एवढीशी सहा पानं वीस रुपयाला भेटतात आणि आपल्या गावाकडं कुठंही हिंडायला गेलं ना तर म्हणजे ॲटोमॅटिकच ती पानं सापडून जातात. पण पुण्यामध्ये ह्या गोष्टी सगळ्या विकतच घेऊन खाव्या लागतात. असो, दोनच वड्या छान अशा झालेल्या होत्या. एक दोन पानांची बनवलेली आणि एक तीन पानांची बनवलेली. छान बनवून तयार झाल्या. त्याच्यानंतर तेलामध्ये मस्त फ्राय केल्या आणि अहोंनी येताना कारभार केला. येताना फिश घेऊन आले होते, कारण धनुष रात्री खूपच जास्त फिश फिश करत होता, म्हणून म्हटलं चला आता बनवूयाच. ह्यांना सांगितलं की तुमचं तुम्हीच बनवा म्हणून, कारण मला फिशचा वास आला तरी कसं तरी होतं, पण खायला आता आवडतायत. इथं एअर फ्रायरमध्ये बनवणार होते आणि खरंच सांगते एअर फ्रायर ना शंभर टक्के कामाचा आहे असं मला वाटते. म्हणजे खरंच त्याच्यामध्ये सगळं आम्ही बनवणार होतो आणि बनवल्यानंतर पण ना अगदी जसं आपण तव्यावरती खरपूस भाजतो ना, तव्यावरती एवढं खरपूस भाजून निघणार नाही एवढं एअर फ्रायरमध्ये व्यवस्थित फिश झाले होते आणि खूपच टेस्टी पण झाले होते. लास्ट टाईम आम्ही होती तर ती पण खूप टेस्टी झाली होती. विदाऊट तेल टाकता, म्हणजे एकदम थोडंसं तेल टाकलं होतं, जास्त पण नाही. आणि हे जर तव्यामध्ये केलं असतं ना तर मग जास्त तेल ला टाकावं लागलं असतं, पण एअर फ्रायरमध्ये जास्त तेल पण नाही लागत. ज्यांना तेल खायचं नाही आहे ना अजिबात, त्यांच्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे एअर फ्रायर. अंड्याची पोळी पण खूप जास्त मस्त होते आणि तेवढ्याच वस्तू टेस्टीसुद्धा लागतात. इथं छान असं सगळं सेट करून घेतलं आणि मग एअर फ्रायर सुरू केला. आता ह्याच्यावर टायमिंग वगैरे आपल्याला काय एवढं हे करावं लागत नाही. जो मेनू लावायचा आहे ना तो तिथं ब्लिंक होतो, त्याच्यानंतर आपण तो लावायचा आणि एक वीस ते पंचवीस मिनिटांमध्येच खूप छान असं तयार तयार होतं. दोन भांडी लावावी लागली आम्हाला, कारण एकामध्ये काय सगळं व्यवस्थित बसलं नाही. बघू शकता मासे छान असे फ्राय झाले होते आणि एकदम कडक पण झाले होते आणि तेवढे जास्त टेस्टीसुद्धा. चला तर मग आता आम्ही मस्त जेवण करून घेतो. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत बघत आलाच आहात तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. भेटूयात आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि बाय.